जय शिवराय मंडळी, मी आत्ता उभा आहे भारताच्या पहिल्या महिला सरसेनापती उमाबाई दाभाडे यांच्या समाधीच्या जवळ. सरसेनापती उमाबाई दाभाडे या अभोणकर ठोके देशमुखांच्या कन्या. त्यांचा विवाह तळेगाव दाभाडेचे खंडेराव दाभाडे यांच्याशी झाला. पती खंडेराव दाभाडे आणि मुलगा त्र्यंबकराव यांच्या निधनानंतर उमाबाईंनी सर्व कारभार आपल्या ताब्यामध्ये घेतला. उमाबाईंच्या लहानपणीचा एक किस्सा खूप रंजक आहे. पन्हाळा किल्ल्यावर त्या एकदा ताराराणी बाई साहेबांचे सोन्याचे तोडे घालून मिरवत होत्या, तेव्हा त्यांच्या सासऱ्यांनी त्यांना तोडे काढायला सांगितले आणि मोठा पराक्रम गाजव, मगच हे सोन्याचे तोडे घालायचा मान मिळतो असं सांगितलं. उमाबाईंवर ज्यावेळी जबाबदारी आली त्यावेळी त्यांनी फक्त दप्तरी कामकाजच न बघता अगदी अहमदाबादच्या किल्ल्यावर आक्रमण केलं होतं. तिथे जोरावर खानाचा त्यांनी स्वतः हत्तीवरच्या अंबारीत बसून आपल्या सैन्याचं नेतृत्व करत पराभव केला होता. तेव्हा त्यांना सरसेनापती पद हे पद मिळालं. त्याच्यानंतर सोन्याचे तोडे त्यांना मिळाले, ते आजतागायत या दाभाडे घराण्यामध्ये चालत आलेले आहेत.